मग त्याच्यामध्ये माझ्याकडे त्या मेंढ्या वाढता वाढता माझ्याकडे पासष्ट मेंढ्या झाल्या.
हं,
पासष्ट मेंढ्या झाल्या. पासष्ट मेंढ्याच्या नंतर मी थोड्यामध्ये मग मुलांचे शिक्षण, त्याच्यामध्ये मला जागा पण नव्हती राहायला.
हं, हं. जागा वगैरे घेतली?
हो, जागा घेतली तीन गुंठे, तीन गुंठे जागा घेतली. त्याच्यावर त्या जागेवर मग मी मोठे मोठे बंगले बांधले दोन.
हं.
दोन मुलं पोलीस केले, मुलगी मुलगा.
हं. म्हणजे संपूर्ण मेंढी पालनावर केलं?
हो, मेंढी पालन. हा, शेती नसताना. माझं नाव हरिभूत त्या सोळसे, राहणार दहेगाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
आता बाबा आपल्याकडे किती मेंढ्या आहे संपूर्ण?
आता मेंढ्या माझ्याकडे ना तीस मेंढ्या आहे.
तीस मेंढ्या.
हो, त्याच्या आधी माझ्याकडे मेंढ्या पासष्ट होत्या.
हं.
पासष्ट होत्या. पासष्ट मेंढ्यामध्ये मी मुलांचे शिक्षण केले.
हं, हं.
शिक्षण केलं. शिक्षण केल्यानंतर मेंढ्यामध्ये त्याच्यामध्ये अनेक जागा घेतली, घरं बांधले व शेळ्या मेंढ्यांच्या धंद्यामध्ये त्याच्या आधी माझा धंदा कसा होता, गाया म्हशींचा.
हं. हं, हं.
गाया म्हशींचा धंदा, अठरा म्हशी होत्या, बत्तीस शेळ्या होत्या. परंतु त्याच्यामध्ये काही म्हणजे असा आपल्याला फायदा होत नव्हता, कारण बाहेर हा बाहेरून चारा आणावा लागायचा.
हा, म्हणजे अडचणी भरपूर आल्या भाऊ त्याच्यात. हं.
मग तो चारा जगात लोकांच्या शेतामधून आणायचा. समजा तो चारा चारा जर समजा उन्हाळ्या काळात चारा भेटत पण नाही, चारा भेटत नाही, मग त्याच्यासाठी आपण म्हणलो तो धंदा आपल्या बरोबर नाही बुवा. त्याशिवाय मग एखाद्या वेळेस मोठ्या धंद्यामध्ये मोठी नुकसान पण होती माणसाची.
आता जमीन किती आहे आपल्याकडे सध्या किती?
जमीन काहीच नाही आपल्या, शेती काहीच नाही.
नाही का? हं, हं. म्हणून तुम्ही या व्यवसायाची निवड केली.
हा, या व्यवसायाची निवड केली. त्याच्यामध्ये मग आपण त्या म्हशींचा धंदा बंद केला, गायांचा धंदा. गाया जवळजवळ सात आठ गाया होत्या, अठरा म्हशी होत्या आणि त्याच्यामध्ये पुष्कळ आपण धंद्यामध्ये हे केली, पण त्याच्यामध्ये आपल्याला काही असा फायदा वाटलाच नाही.
म्हणजे म्हणजे भरपूर धंदे करून पाहिले बा.
भरपूर धंदे करून पाहिले.
हं. शेवट मग याची निवड केली तुम्ही.
याची निवड एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये एकवीस मेंढ्या घेतल्या होत्या मी.
एकवीस मेंढे.
एकवीस मेंढ्या घेतल्या. एकवीस मेंढ्याच्या नंतर मी तसंच धंदा वाढवत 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 मग त्याच्यामध्ये माझ्याकडे त्या मेंढ्या वाढता वाढता माझ्याकडे पासष्ट मेंढ्या झाल्या.
हं, हं.
पासष्ट मेंढ्या झाल्या. पासष्ट मेंढ्याच्या नंतर मी थोड्यामध्ये मग मुलांचे शिक्षण, त्याच्यामध्ये मला जागा पण नव्हती राहायला.
हं, हं. जागा वगैरे घेतली?
हो, जागा घेतली तीन गुंठे, तीन गुंठे जागा घेतली. त्याच्यावर त्या जागेवर मग मी मोठे मोठे बंगले बांधले दोन.
हं.
दोन मुलं पोलीस केले, मुलगी मुलगा.
हं. म्हणजे संपूर्ण मेंढी पालनावर केलं?
हो, मेंढी पालन. हा, शेती नसताना, शेती नसताना.
संपूर्ण असं फिरस्त करता बा तुम्ही.
हा हा, शेती नसताना. मग त्याच्यानंतर मी मेंढ्या दोन वेळेस अं, म्हणजे वा थोड्या त्रासाबीनं वपून टाकल्या.
हम्म.
पुन्हा माझा मेंढ्या धंदा चालू केला.
चालू केलं.
मग ते मेंढ्याच्या धंद्यामध्ये आतापर्यंत मी धंदा करीत आलो.
आता याच्यात
मग सहा महिन्याला, पाच महिन्याला तीन महिन्याला कमीत कमी मला आहे ना बुवा समजा त्याच्यामध्ये वर्षभरामध्ये मला बा दोन लाख रुपये उत्पन्न तीस मेंढ्यामध्ये निघतं बुवा.
निघता बा. आता किती कोकर विकता साधारण वर्षाला तरी?
वर्षानं कमीत कमी बुवा पस्तीसशे कोकरं वापरत आहे, पस्तीस.
हं. बकरं वगैरे किती शेळ्यांचे?
शेळ्या काय पाच सहा शेळ्या आहे, पाच सहा शेळ्या आहे.
हं.
ते शेळ्याची उत्पन्न काय एवढी नसती, कारण शेळ्याला बकरं आहे ना, शेळ्यांच्या बकऱ्याला एवढी किंमत मिळत नाही, एवढा भाव भेटत नाही.
हं, हं.
कारण शेळीचं बकरू सात महिन्यानंतर विकायला येतं,
आणि मेंढीचे किती महिने येतात?
म्हणजे अडीच पावणे तीन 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 महिन्यात जास्तीत जास्त.
हं. साधारण जे माग बकरू पाहतोय आपण ते किती हजारला जाणार, ते किती महिन्याचे?
आता ते कोकरू आपल्या सहा हजार रुपये किमतीचं आहे, अडीच महिन्याचं आहे, अडीच महिन्याचं आहे.
हं. अडीच महिने. ते दुप्पट नको.
त्याच्यामध्ये सोळा कोकरं आहे,
हं.
सोळा कोकरं आहे. तर सोळा कोकराचं आपण आज रोजी कमीत कमी पाच साडेपाच पावणे सहा पर्यंत त्याचा हिशोब. त्याच्यामध्ये मग आपल्याला मध्ये अडचण पडली वा, अडचण पडली आर्थिक आपल्याला समजा एखादी जी देणेदारी आहे तर आपण त्याच्यातले चार दोन कोकरं विकू शकतो.
हं. हं, हं. विकू शकतो बा.
आणि ते बी आपल्याला आपला भाव आपला माल मोंड्याला न्यायचा नाही ना.
हं. म्हणजे व्यापारी इथंच आहे खरेदी कर.
व्यापारी आपण फोन जर केला तर आपल्याकडे कमीत कमी एका दिवसामध्ये पाच सहा व्यापारी तर येऊन जातात, ज्याचा आपल्याला दाम योग्य वाटला आपण त्याला देऊ शकतो, ते बी आपल्याला रोख पैसे देणार.
हं. येऊन जातो बा. देऊ शकतो बा.
ते असं नाही बुवा का समजा मार्केटला माल न्याला, तो मार्केटला माल नेल्यानंतर आपण तो भाव तो व्यापारी तो हे करणार आड, त्याच्यात कशी त्याच्यात तोलाही नाही जाणार, बोलाही जाणार नाही, हमाली जाणार नाही, काही जाणार नाही.
हं, हं.
आपला माल आपण घेऊन जाणे बाजारात, त्याची दावण धरून आपण उभं राहायचं, तो सामने आमने सामने बोलायचे कोण आपण आपली योग्य ती रक्कम ते मालाची बोलायची, त्यांना योग्य ती रक्कम आपल्याला दिली तर आपण त्याला देणार.
पैसे. हं. साधारणतः मग यांच्या आजाराचं प्रमाण कसं राहतं मेंढी पालनात?
आजाराचं प्रमाण असं की कारण ते आहे ना, ते समजा त्यांना शेंबूड आला बुवा, शेंबूड आला, शेंबूड आल्यानंतर माणसाचं काय होतं, सर्दी आल्यानंतर माणसाचं सुद्धा डोकं दुखतंय, माणसाचं सुद्धा डोकं दुखतंय.
हं. हं, हं.
डोकं दुखल्यानंतर माणूस काय करतो म्हणजे मग एक ठिकाणी बसून करतो, माणसासारखा त्यांचा प्रकार होतो. मग त्यांना कोणतं हायटॅक, फॅसमेल, लिव्हर टॉनिक, आधी फॅसमेल पाजणे, मग त्यांचा शेंबूड जातो, पोटातले जंतू मरतात.
हं. हं, हं. हं.
का की थोडा आजार पण आलं पण ते थोड्या पैशात नीट होतो, थोडे हा समजा दोन आजारी पडल्या, चार आजारी पडल्या, त्या टायमामध्ये आपण कसं समजा गायांचा समजा एखाद्या लंपिंग आजार येतो बुवा, आपण एका गायला आला तिच्यावर तत्काळ उपचार जर केला तर बाकीच्या आपल्या समजा दहा बारा गाया वाचतात.
हा. सुरुवातीला कव्हर केलं तर लवकर कव्हर होतं. हं. हं.
पण आपण जर तिच्याकडे दुर्लक्ष केलं ती दहा गायांना सुद्धा ती बरोबर ती आजारी पाडते.
आजारी पडते. आता मग तुमचं दिवसभराचं कामकाज कशा प्रकारे राहते मेंढी पालनातलं?
दिवसभरात कामकाज हेच. आता सकाळच्या पारी आपण उठलो समजा, झाडलोट करणे, झाड झूड केली, झाडझूड केल्यानंतर कोकरं बाहेर काढायची, कोकरा आणि मेंढ्या संघच बाहेर काढायचा.
हं.
कोकराला काय ते त्यांना म्हणजे शिस्त असती, ती गव्हाण पुढे ठेवली, गव्हाणीमध्ये गहू घेऊन गेलं आणि ती गहू वरून टाकायला लागले, ती गहू तडतड तडतड वाजायला लागले का ते आया सोडून ते डायरेक्ट ते गोठ्यात रिटर्न पळत येतात.
हम्म. हम्म. हम्म.
रिटर्न पळत आले की ती गव्हाण कशी राहती, त्या गव्हाणीमध्ये गहू टाकायची, गहू टाकायची, ते गहू बिहू खाल्ले, गहू खाल्ल्यानंतर ती गव्हाण घ्यायची, परत ती कोरड्या फाडक्याने पुसायची, कारण त्यांच्या नाकाचा जो घाण असती ना ती काय चिटकती, त्या गव्हाणीमध्ये चिटकती.
हम्म. हम्म. हा शंभर. हम्म.
गव्हाण चिटकली का, गव्हाणी चिटकली का त्यांना तो वास येतो, मग ते खात नाही. मग ती कोरडी केली का पुन्हा खाली ठेवायची, पुन्हा त्याच्यामध्ये आपण पेंड आसन, गहू आसन, सोयाबीन आसन, काही पण आसन जे आसन ते त्याच्यामध्ये ती स्वच्छ करून टाकायची.
हम्म. हम्म. हा, जे असेल ते टाक,
त्याच्यामध्ये स्वच्छ करून टाकली म्हणजे ते एकूण वास नाही आला का आपण कसं खरकट भांडं जर नाही धुतलं तर समजा आपल्याला वास जर आला तर त्याचं काय आपण जेवणात थोडं म्हणजे विचारच करतो ना, मग त्या प्रकारे त्याला स्वच्छ करून ठेवायचं.
म्हणजे बरोबर खातं बा ते. हम्म. हम्म. आता हे तुमचं संपूर्ण अं, फिरस्त प्रकारचं शे- मेंढी पालन आहे.
हो, फिरस्त प्रकाराचं, कारण ते घरी परवडू शकत नाही.
आता का हं.
कारण कसं ही जात अशी आहे का ती रात्र दिवसाचा चारा खाणारी आहे.
तर कसं आहे की बरेच शेतकरी काय करतात आता बंदिस्त मेंढी पालन पण करताय, मग फिरस्त शे- मेंढी पालन जास्त परवडतं का बंदिस्त, काय वाटतं तुम्हाला?
ज्याचा घरचा चारा असेल बुवा, घरी कुट्टी आहे, घरी त्याच्या घरी तेवढा समजा त्यांना चारण्याजोगी ऐपत आहे बुवा, तेवढं क्षेत्र आहे, आणि तो त्याच त्या कारण त्याला जर चारा असला तरच तो पाळू शकतो.
हं. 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 आता कसं आहे मग मेंढी पालन जास्त परवडतं का शेळी पालन, काय वाटतं?
मेंढी पालनच, Sheli palan कसं परवडतोय शेळ्यांच्या जातीला, कारण शेळी पाऊस जर आला तर शेळी डायरेक्ट घरात पळती, मेंढ्या गोल होऊन उभ्या राहत्या मोळाच्या माशासारख्या, मोळ कसं राहतं जमावून त्याच्या मोळाच्या माशासारख्या उभ्या राहत्या.
हं. हं. हं.
पुन्हा त्या हाणल्या अंग झटकलं कोरड्या झाल्या का लगेच चराय बिल का त्या.
हं.
तर शेळ्यांनी शेळ्यांचे पाय भरले का शेळ्या डायरेक्ट घराची वाट धरतात.
हा. आपल्याकडे कोणत्या कोणत्या जातीच्या मेंढ्या आहे सध्या?
आता निजामपुरी आहे, काही काठेवाडी गावरान आहे, कारण ते काठेवाडी गावरान मेंढे आहे ना ते कसे जास्त महाग मेंढे आहे.
हं. आता जे तरुण शेतकरी बेरोजगार आहे किंवा नोकरी शोधत आहे, मग त्यांना काय सांगू इच्छित, मेंढी पालन केलं पाहिजे का नाही, कसं काय वाटतं?
मेंढी पालन करावं, पण ज्याच्या बा समजा घरी चार दोन माणसं आहे बुवा, चार दोन माणसं आहे, चार दोन माणसं आहे बुवा, समजा ते ते रिकामे माणसं आहे, ते रिकामे माणसं आहे, त्यांना बा समजा आता आपल्या शेती आहे पण शेतीमध्ये पाणीच नाही, शेती आहे पण आपण क्षेत्रामध्ये आपल्या पाणीच नाही, तर आपण फक्त काय करू शकतो, पानकळ्यातच कुळीत, मठ, बाजरी, ज्वारी जे भुसार पीक घेऊ शकतो.
हं. हं. हं.
जर आपल्याला जर मग त्यावेळेसच पीक घेऊ शकतो आणि त्याच्यानंतर आपण रिकामेच ना, मग रिकामे असल्यानंतर आपल्याला धंदाच नाही, मग आपण धंदा काय करू शकतो, मग धंदा आपण एकच शोधणे, मेंढी पाळणे.
हं.
शेळ्या कशासाठी लागतात, कारण मेंढ्या माग माग चालत नाही, शेळी निघली का मेंढ्या तिच्या माग सगळे चालतात ते, कारण तो थोडक्यात म्हणतात सहा बैलामधला चावरीचा बैल असतो पुढचा,
चालतं. हं, हं.
अशी गोष्ट आहे. कारण त्याला कारण शेळ्यामध्ये मेंढ्यामध्ये शेळ्या शंभर जरी मेंढ्या असल्या त्याच्या चार का नाही पाच का नाही शेळ्या लागत्या.
हं,
समजा सात आठ दहा शेळ्या असल्या, समजा एखादी मेंढी मग तिला दोन बकरं झाले, कोकरं झाले, ती पाहिजेत नाही, मग आपण ते कोकरू घेतो.
हं. हं, हं.
कोकरू घेतलं का ते शेळीचं दूध काढतो. आणि लहान पोराला दूध पाजायची बाटली नाही राहत का, त्याला छोटीशी बाटली राहते, त्याला हे राहतं नेपाळ राहतं.
हं, हं. नेपाल वगैरे.
मग त्याच्यामध्ये आहे ना त्याला जोपर्यंत ते लहान आहे तोपर्यंत आपण त्याला थोड्या प्रमाणात पाजायचं, कारण त्याची पचन क्रिया शक्ती कमी आहे.
हां, हां.
पण ज्यावेळेस ते चारा खातं झालं ना मग कमीत कमी त्याला पावशेर दूध पाजू शकतो आपण.
आता एक सांगा की समजा आपण पन्नास एक मेंढ्या पाळल्या तर मग त्याच्यातून वार्षिक किती उ- उलाढाल करू शकतो आपण?
पन्नास मेंढ्यामध्ये तुम्हाला कमीत कमी दोन माणसं असले तुम्हाला साडेतीन लाख रुपये भेटला पाहिजे.
कारण अतिशय छान माहिती दे- दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.